हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांधा. म्हणजे सगळीकडे दुःख आहे असं सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. बुद्धाला विचारलंय सगळं जग कसं आहे, बुद्धाने सांगितलं सब्बम दुःखम सब्बम क्षणिकम. लक्षात घ्या, सगळं दुःखमय, सगळं क्षणाचं आहे, सगळं क्षणाचं आहे. संत रामदास स्वामींनी जन्माचं वर्णन दुःखमय केलेलं आहे. जन्मच वाईट आहे म्हटले, मृत्यू तर सोडून द्या, जन्मच वाईट आहे. आपल्याला जन्म बरा वाटतो, आपल्याला जन्म कसा वाटतो? बरा वाटतो. एका माणसाला विचारलं, कीर्तनासाठी गेलो एका ठिकाणी, पोराला म्हणलं माणसं का मरतेत? पोरं भरपूर होती कीर्तनाला. म्हणले बाबा माणसं का मरतेत, हे काय प्रश्न झाला का? मी म्हणलं माणसं मरतेत याला कारण काय? आता तो हुशार होता पोरगा. एक म्हणला माणसं म्हातारे झाले की मरतेत. म्हणलं मग तरणे मरत नाहीत का? नाही म्हणे बाबा, तरणे मरतेत कधी कधी. म्हणलं मग माणसं मरतेत याला कारण काय? एकच उत्तर द्या, सगळ्याला पटलं पाहिजे. बौद्ध असो, जैन असो, ख्रिश्चन असो, मानवा असो, वारकरी असो, कोणी असो, मुस्लिम असो, हिंदू असो, कोणी असो, सगळ्याला पटलं पाहिजे असं उत्तर द्या. माणूस का मरतो, मरण्याला कारण काय? ते म्हणे अवघडच काम आहे. एक होतं चॅप्टर, ते उभं राहिलं. ते म्हणे बाबा जास्त झाली की माणूस मरतो. हे म्हटलं हे बरं आहे. आणि मग जे घेत नाहीत ते रे, ते मरत नाहीत का? ते अमर आहेत का? नाही म्हणे, ते बी मरतात म्हणे राव. मग एक जर म्हणे ऍक्सिडेंट झाला की माणूस मरतो, कोणी म्हणे ताप आले की माणूस मरतो, कोणी काही कोणी काही कोणी काही उत्तर. म्हणून नाही, असं नाही, सगळ्यांना पटलं पाहिजे असं उत्तर द्या. ते म्हणे सांगता येत नाही गड्या. सोपं उत्तर आहे. काय उत्तर आहे सोपं, तुम्हीच सांगा. मी म्हटलं माणूस जन्माला आला म्हणून मरतो, जन्माला जर आला नाही तर मरण्याचा प्रश्न येत नाही. आला का लक्षात? जन्माला आला नाही तर मरण्याचा प्रश्न येत नाही. आपल्याला जन्म पाहिजे, मरण नको. आलं का लक्षात? आज श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान गोपाल कृष्णाने फार स्पष्ट सांगितलेले. भगवंत म्हणतात, अर्जुना मामोपैत्य तू कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. माझी जर भक्ती केलीस ना म्हणले तर पुन्हा तुला जन्म देणार नाही. आपण भगवंताला असं म्हणू, देवा थोडं चुकलंय. काय चुकलं देवा? थोडं चुकलंय. काय चुकलं? म्हणले श्लोक खंड बदलून टाका थोडा. कसा बदला? नाही म्हणले हे तुम्ही जे म्हणले ना मामोपैत्य तू कौन्तेय, म्हणजे माझी जर भक्ती केली पुनर्जन्म न विद्यते, हे इथं खोडून टाका आणि पुनर्मृत्यू न विद्यते असं लिहा म्हणले. म्हणजे काय? पुनर्मृत्यू म्हणजे पुन्हा मरण तुला देणार नाही असं म्हणा म्हणले. तुम्ही तुम्ही तर जन्म, आम्हाला जन्म पाहिजे, तुम्ही जन्माबद्दल सांगता. अरे येड्या, जन्म झाल्यानंतर मरण आहे म्हणून जन्म देणार नाही भगवंत म्हणतात. लक्षात घ्या, जन्मच नाकारला पाहिजे की आता मला पुन्हा जन्म नको, ह्या कटकटी नको, पुन्हा जन्माला यायचं नाही. आम्ही जन्म नाकारला पाहिजे, पण आम्ही मृत्यू नाकारतो, जन्म तसाच ठेवतो. लक्षात घ्या. आणि म्हणून आम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. का तर आमची जन्माची आशा पुनर्जन्मामध्ये परिवर्तित करते. आणि म्हणून संत सांगतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
जन्म तेची झाले अंगे हरी रूपा, तेची झाले अंगे हरी रूपा, तेची झाले अंगे हरी रूपा.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची जागे अंगे हरिरूप, हरिमुखी गाथा हरपली चिंता. भगवंताचं नाम जर मुखामध्ये घेतलं तर आपली चिंता हरपून जाते. आणि म्हणून आपल्याला जी वासना आहे ही वासना आपल्याला जन्म घेण्याला भाग
जन्म घेणे लागे वासनेच्या,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगी प्रमाण झालं दिलं झालं. हा, मग वासनेच्या सोबत आपल्याला जन्म घ्यावा लागतो. म्हणून आपल्याला जन्म नाकारता आला पाहिजे की मला जन्म नकोय. आता हे ज्याला नाकारता आलं, ज्याचा जन्म थांबला, लक्षात घ्या, त्याचा मृत्यू आपोआप थांबल्या जातो. आलं का लक्षात? मग जन्म थांबला म्हणजे मृत्यू थांबला, दोन्ही थांबले तर कुणकड तरी जाईल ना, नाही का?
जन्म आणि मृत्यू ही, ही माणसाची वहिवाट आहे मनुष्याची. आलं का लक्षात? जीवात्म्याची वहिवाट म्हणजे नेहमीची वाट. आलं का लक्षात? जन्माला येणे, मरण पावणे, याला चार गोष्टी सांगितलेल्या आहेत चक्रधर भगवंतानं, फार सुंदर सांगितल्या. भगवंत म्हणतात की हे काय आहे? चार प्रकारचं कर्म फळ आहे म्हटले. चार प्रकारचं कोणतं कोणतं म्हटले? एक मनुष्य देह, याला मनुष्य देह हे कर्मफळ आहे. आलं का लक्षात? म्हणून इथे कर्मभूमी म्हणतात याला. आलं का लक्षात? कर्मफळ, मनुष्य देह, दुसरं स्वर्ग, तिसरं नरक आणि चौथं चैतन्य फळापर्यंतच मोक्ष. हे चार कर्मफळ आहेत. याचा जर आपण नकार दिला की मला तिकडे जायचं नाही, मी तिकडे जाणार नाही, ते रस्ते बंद करून टाकले, तर ऊर्जा आपली आहे, ऊर्जा लक्षात ठेवा, आणि ती ऊर्जा तुम्हाला कुठंतरी घेऊन जाईल. आणि तुम्ही इकडे जायचं नाही ठरवलं, मग नेईन कुणीकडे? पाचवा जो रस्ता आहे तो भगवंताकडे जातो, लक्षात ठेवा. आणि मग आपोआप तुम्ही भगवंताकडे जाणार. आलं का लक्षात? म्हणून जन्म आणि मृत्यू दोन्हीही संतांनी नाकारल्या या अभंगाच्या प्रथम चरणात.
नको कृष्ण राया, नको कृष्ण राया, सोडणे मरणारा, नको कृष्ण राया, नको कृष्ण राया,
नको कृष्ण राया जन्मनी मरण, म्हणून शरण आलो तुम्हा. भगवंताला शरण जाणारे फार कमी लोक आहेत, लक्षात ठेवा. परमेश्वराला शरण जाणारे खूप कमी आहेत. आपण एकामेकाला शरण जातो. माणूस एखाद्याच्या म्हणजे एखाद्याकडे काम असेल ना तर आपण त्याला बरोबर आपला लहानपणा घेतो आणि त्याच्याकडे जातो. त्याला रस्त्यामध्ये कोणी भेटलं, कधी चांगलं बोलत नसल माणूस, पण काम जर असेल तर आपण भेटल्या भेटल्या काय पाटील काय चाललंय समजावं, निश्चित काहीतरी काम काढलं आपल्याकडं. कारण असं काही पाटील म्हणायचं नाही. हा आलं का लक्षात? म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे, आम्हाला कळलं पाहिजे. आपण आपलं काम असेल तर आपण कुणालाही शरण जातो, कुणालाही शरण जातो. आलं का लक्षात? पण भगवंताला शरण जात नाही. संत सांगतात की नको कृष्णराया जन्मनी मरण, म्हणून शरण आलो तुम्हा. मी तुम्हाला शरण आलो आहे. जन्म आणि मृत्यू या दोन्हीच्या मधलं जे अंतर असतं याला जीवन असं म्हणतात. आणि मग हे जीवन आपल्याला कसं जगायचं हे ज्याला कळलं, लक्षात ठेवा, त्याचं भलं झालं या पृथ्वी तलावरती. मग जन्माला आम्ही का आलो हे आम्हाला कळलं पाहिजे, नाही का? जन्माला का आलो हे आम्हाला कळलं पाहिजे. आपण मेल्यानंतर कुठं जाणार हेही आपल्याला कळलं पाहिजे, ठरवलं पाहिजे आपण कुठं जायचं. जसं लक्षात ठेवा, आपण घरून निघालो नाही का, घरून निघालो, कपडे घातले इस्त्रीचे, पिशवी घेतली नाही का, पाकिट घेतलं, मोबाईल घेतला फोन लावण्यासाठी घरी बिन पुन्हा दुसऱ्या कोणाला. मग आता बाहेर निघालो, एखाद्याने विचारलं का हो कुठं चालले, काय माहिती. अरे तुम्ही कुठं निघाले, पिशवी कपडे इस्त्रीचे, पिशवी हातामध्ये, सगळी तयारी, अधिक अजून काही ठरवलं नाही. ठरवलं नाही म्हणजे लातूरला जायचंय का रेणापूरला जायचंय का अहमदपूरला जायचं, नेमकं जायचंय कुठं? ते म्हणे अजून ठरवलं नाही, जे भेटन तिकडे जायचं. म्हणजे याला काही आहे का? अरे आपलं तसं चाललेलं आहे. आलं का लक्षात? तसं चाललं. जन्माला आपण आलो, विचार आहे एखाद्याला का जन्माला आला बाबा, ते म्हण मला काय माहिती, माय बाबाला विचारा.
आपल्याला काय माहिती मी जन्माला का आलो होतो, नाही का? अरे जन्म आपण घेतला, मायबाप माध्यम आहेत, पण आपला जन्म का झाला हे आपल्याला माहित नाही, लक्षात ठेवा. मग जन्माला आलोच ना आपण, आलोच ना, मग आल्यानंतर काय करायला पाहिजे हे जर आपल्याला कळलं नाही तर आपल्या जगण्याला अर्थ नाही. आलं का लक्षात? ए साते आलिया ओळगा शारंधरू,
ए साथी आलिया ओळगा सारंगधरू, ए साथी आलिया ओळगा सारंगधरू, ए साथी आलिया ओळगा सारंगधरू, ए साथी आलिया. नाही तरी संसारो जाईला लया, नाही तरी संसारो जाईला, नाही तरी संसारो जाईला लया. कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत. नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया. नाही तरी संसारू
ईशाते आलिया ओळगा सारंग धरू, नाही तरी संसारो जाईल रया. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, मृग जळवत जाईल रया. लक्षात ठेवा, रया किंवा लया. आता संसार वाया जाईल, लया जाईल किंवा रया जाईल, वाया जाईल. वाया शब्द आम्हाला कळतच नाही. वाया जाणे म्हणजे काय लक्षात घ्या. जन्माला आपण आलो आणि जे पाहिजे ते नाही केलं तर वाया गेलं काम. आलं का लक्षात? वाया गेलं. मग तुम्ही असं म्हणसाल का बाबा आम्ही जन्माला तर आलो, मग जन्माला आल्यानंतर एका माणसाला प्रश्न विचारला मी, म्हणलं भल्या माणसा जन्माला येऊन तू काय केलं? त्यांना सांगितलं बाबा आपला बंगला बघायला जा.
बंगला चांगला बांधलाय म्हणले, सुंदर बंगला आहे, एक कोटी रुपये खर्च केलाय म्हणले एका गुंठ्यामध्ये. हा एक कोटी. बापरे, असं काय केलं तू? म्हणे इटालियन फरशी आणलेली आहे. म्हणजे काय विशेष त्याच? ते म्हणे त्या इटालियन फरशीची विशेषता अशी आहे की काच सारखी दिसती म्हणे, काच सारखी. उन्हाळ्यामध्ये थंड आणि हिवाळ्यामध्ये गरम अशी फरशी, परिणाम जाणवतच नाही म्हणे आतमध्ये. असं बरं, काचसारखी आहे, काचसारखी. बरं यानं काय होतं म्हणे, चेहरा असा दिसतो म्हणे त्याच्यात, भांग पाडायचा असेल तर आरसा भीतीला लावायचं काम नाही. त्याला म्हणलं भले माणसा, चेहरा पाहण्यासाठी चेहरा तसा पाहिजे ना, नाही चेहरा चांगला पाहिजे की नाही? चेहरा जर एक आमचे इंगळे महाराज होते, फार सुंदर उदाहरण सांगायचे. हा बाबा महाराज इंगळे बीडचे, फार सुंदर उदाहरण सांगायचे. ते म्हणे एक बाई होती माऊली, आणि ती बाजारात गेली. गेल्यानंतर म्हणले दादा आरसा द्या. आरसा द्या म्हणल्यावर ती म्हणे हे घ्या, किती रुपयाचा आहे? म्हणे पंधरा रुपयाचा. पंधरा रुपयाचा लई महाग झाला म्हणे दादा. आणि तो तो जरा बरा वाटला तिला, म्हणे हा दुसरा, म्हणे हा पंचवीस रुपयाचा. बागबाया म्हणे एका चढ एक सांगितो दादा. ते म्हणे आई महागाई झाली. अहो म्हणे मी आरसा घेतला होता तेव्हा तोंड बी चांगलं दिसायचं म्हणे, आणि महागाई बी नव्हती म्हणे. केवढ्यात घेतला होता? दोन रुपयात आरसा घेतला होता आणि बाबा दोन रुपयात दोन रुपयात घेतला होता. आई किती वर्षाची गोष्ट आहे? झाले म्हणे तीस वर्ष. म्हणे आई आता तीस वर्षामध्ये आरसा बदलला का तुझं तोंड बदललं? नाही, लक्षात घ्या, दृष्टांत कळला ना, तोंड बदललं, सुरकुत्या पडल्या. म्हणजे तीस वर्षापूर्वी जो चेहरा होता तो आज आहे का? नाही. पण आपल्याला वाटतं की तसंच दिसलं पाहिजे. संत सांगतात जैसे तैसे दावी आरसा नकट्या कैसे पालटे. नकट्या माणसाला कसं काय पलटणार आहे? नकट्या माणूस चांगला दिसन का मला सांगा तुम्ही? नाही का? आम्हाला कळलं पाहिजे बापू, माय बापू हो, लक्षात घ्या. आणि म्हणून संत जे सांगतात की मधलं जे जीवन आहे ना ते आम्हाला कळलं पाहिजे. त्याला म्हणलं भल्या माणसा, तू घर बांधलं खरी गोष्ट आहे, पण एवढं सुंदर घर जरी बांधलं ना, तुझ्यापेक्षा सुगरणीचं घर चांगलं आहे. काय सुगरणीचं घर कसं आहे? चांगलं आहे. तिचं घर तू जाऊन बघ, सुगरणीचा खोपा कुठं असतो? झाडाला. आणि झाडाला खोपा असतो खाली, खोप्याच्या खाली विहीर असते. लक्षात घ्या, खोप्याच्या खाली विहीर असते. दुसरी महत्वाची गोष्ट, तिच्या घरामध्ये दोन रस्ते असतात.
घरात शिरायला एक रस्ता ओपन असतो, पण आतमध्ये मोकळा असतं, काहीच नसतो. आलं का लक्षात? साप जर झाडावरून गेला त्या खोप्यामध्ये तर त्याला त्या पिले सापडले नाही पाहिजे. दुसरं जे रस्ता असतो ओरिजिनल तो बंद असतो. ती चिमणी जाती सुगरण आणि त्याला उघडती चोचीनं आणि मग आतमध्ये प्रवेश करती. मला सांगा, तिला घर बांधता आलं, आपल्याला बांधता आलं नाही. तिचे पिले सुरक्षित आहेत. कोणाचे? सुगरणीचे. याला म्हणलं भल्या माणसा, सुगरणीला सुंदर घर बांधता आलं, सुगरणीचे पिल्ले सुरक्षित आहेत, तुझे पिल्ले सुरक्षित आहेत का हे मला सांग. ते म्हणे म्हणजे पिल्ले म्हणजे लेकर म्हणलं तुझे सुरक्षित आहेत का? तुझ्या पिल्ल्यांना मद्यपानाची तर सवय नाही लागली ना म्हणलं, बिड्या सिगारेट तर वडत नाहीत ना, गुटखे तर खात नाहीत ना, ब्राऊन शुगर चरस आपू गांजा तर घेत नाही ना, नाही का? अवघड काम झालेलं आहे, व्यसनाधीन झालेला आहे महाराष्ट्रातला तरुण. लक्षात ठेवा, मी माता भगिनी बद्दल काही बोलत नाही, कारण माता भगिनी आहेत म्हणून आमचं राज्य आहे, म्हणून आमचा महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, ज्या दिवशी या आमच्या माऊल्यांच्या हातामध्ये दारूची बाटली येईल त्या दिवशी आमचा राष्ट्राचा सर्वनाश होईल. लक्षात घ्या, सर्वनाश होईल. जोपर्यंत ही माऊली आमची सक्षम आहे, दमदार आहे, तोपर्यंत मात्र पोरं किती बिघडू द्या हो, काही फरक पडत नाही आम्हाला, काही फरक पडत नाही. जिजामाता जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत शिवाजी राजे जन्म घेतील अशी आम्हाला आशा आहे. गोपाला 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 गोपाला
गोपाला गोपाला देवनंदन गोपाला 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 देवनंदन गोपाला गोपाला गोपाल कृष्ण भगवान.
गोपाल हरी. म्हणजे याचा अर्थ आम्हाला कळला पाहिजे. त्याला म्हणलं भल्या माणसा घर बांधलं, खरी गोष्ट आहे, पण घरातले लेकरं जर सुरक्षित नसले तर काय उपयोग आहे, काय उपयोग आहे? लक्षात घ्या. म्हणून घर किती चांगलं असू द्या. एक कविता वाचली होती मी वीस वर्षापूर्वी, फार सुंदर होती. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. त्या अर्थाला अर्थ असावा, त्या अर्थाला जे पैसे कमवतो ना आपण त्याला अर्थ असला पाहिजे. आलं का लक्षात? त्या अर्थाला अर्थ असावा, नको तो नुसती नाणी, अश्रूतूनही प्रीत ढळावी, नको तो नुसते पाणी. अशी सुंदर कविता होती छोटी, लक्षात घ्या. आपल्या आपल्यात प्रीत राहिली नाही, घर कुटुंब आमचं उद्ध्वस्त झालेलं आहे. एकत्र कुटुंब पद्धती होती. आता आम्हाला लग्न ज्यावेळेस होते त्यावेळेस आई पाहते आपल्या मुलीला जाऊ आहे का? हात जोडून नम्र विनंती करतो, तुमच्या पाया पडून सांगतो, सासू आहे का? असंत पोरगी द्यायची नाही.
किती आता मला सांगा, तुमचाही असाच विचार तुमच्या सुनेनं केलं तर तुमचं कसं होईल याचा विचार करा माय बापो, तुमच्या पाया पडून सांगतो, लक्षात घ्या. हे चित्र शहरात जास्त आहे, खेड्यात अजून नाही आहे. पण ते शहरातलं वारं आपल्या खेड्यात येऊ देऊ नका. खराटे घेऊन उभं राहा. हो, ते वारं येऊन द्यायचं नाही खेड्यामध्ये. हा, आलं का लक्षात? एखादी शिकलेली बाई जर इथं आली, तिला म्हणायचं आम्हाला एक दोन शिकव, सावित्रीबाईनं काय केलं ते शिकव, जिजामातेनं काय केलं ते शिकव, आम्हाला हे सगळं थोर पुरुषांनी काय केलं ते आम्हाला शिकव, पण आम्हाला ह्या आगावच्या भानगडी शिकवायचं नाही अजिबात.